परळीत आरटी देशमुख यांच्याविषयी एक चर्चा असते. या माणसाचा कोणी तोंडावर जरी अपमान केला तरी हसत हसत उत्तर देण्याची कला असलेला माणूस म्हणजे जिजा. माजलगावचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेले भाजपचे माजी आमदार आरटी देशमुख यांची ही आठवण सांगण्याचं कारण म्हणजे लातूर जिल्ह्यात एका कार्यक्रमाला गेलेले असताना त्यांच्यावर काळाने घाला घातला. लातूर तुळजापूर रोडवर बेलकुंड गावाजवळ जिजांच्या गाडीचा असा अपघात झाला ज्यात त्यांची प्राणज्योत जागेवरच मालवली. पावसामुळे रस्ता निसरडा झाला होता आणि आरटी जिजा यांची गाडी स्लिप होऊन तिने चार पलट्या घेतल्या. गेल्या काही दिवसांपासून आरटी जिजा राजकारणात फारसे सक्रिय नसले तरी त्यांची एक साधारण कार्यकर्ता म्हणून जी ओळख होती त्याने लोकांना त्यांनी कायम आपलंसं केलं आणि राजकीयदृष्ट्या सक्रिय नसले तरी मतदारसंघातल्या कार्यक्रमांना मात्र त्यांची आवर्जून हजेरी असायची. परळीत एक साधा व्यावसायिक असलेला आरटी देशमुख नावाचा तरुण भाजपचा कार्यकर्ता कसा बनला आणि आमदार होण्यापर्यंतची स्टोरी काय होती तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. आरटी देशमुख यांनी आमदार असताना एक जुनी आठवण शेअर केली होती. गोपीनाथ मुंडे यांनी भाजपच्या अकरा वर्ष जिल्हाध्यक्ष राहिलेल्या फुलचंद कराडे यांना पदावरून काढून आरटी देशमुख यांना पहिल्यांदाच भाजपचा जिल्हाध्यक्ष बनवलं, त्याची ही आठवण होती. आरटी जिजा यांना माजलगावचे आमदार म्हणून ओळखलं जात असलं तरी ते मूळचे परळीचे होते. त्यांचे बंधू एम टी नाना आणि गोपीनाथ मुंडे यांचे जिव्हाळ्याचे संबंध. गोपीनाथ मुंडे आणि एम टी नाना यांच्या जिव्हाळ्याच्या संबंधातूनच पुढे आरटी देशमुख यांनीही गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वात राजकारणाला सुरुवात केली आणि दोन हजार दोन तीन मध्ये ते भाजपचे जिल्हाध्यक्षही झाले. पुढे आरटी देशमुख जिल्हा परिषदेवर निवडून गेले आणि गोपीनाथ मुंडेंचं राजकारणातले विश्वासू नेते बनले. दोन हजार नऊ ची लोकसभा निवडणूक येता येता बीड जिल्ह्यातली परिस्थिती पूर्ण बदलून गेली होती. प्रमोद महाजन यांचं दोन हजार सहा मध्येच निधन झालं होतं, तर गोपीनाथ मुंडे बीड जिल्ह्यातील चक्रव्यूहात अडकले होते. प्रकाश सोळंके, सुरेश धस या मातब्बर नेत्यांनी साथ सोडल्यानंतर गोपीनाथ मुंडेंकडे लोकसभेला सामोरं जाण्यासाठी एकही मोठा मराठा चेहरा सोबत नव्हता. आरटी देशमुख यांच्यासारखे जे नेते सोबत होते त्यांचा प्रभाव तेवढ्यापुरताच होता. मात्र याच आरटी देशमुखांनी लोकसभेला तरुणांची फौज एकत्र केली आणि गोपीनाथ मुंडे यांच्या विजयात मोठा वाटा निभावला. पंकजा मुंडे या तेव्हा नुकत्याच आमदार झाल्या होत्या आणि गाव पातळीवरची यंत्रणा लावण्यासाठी आरटी देशमुख स्वतः मैदानात होते. दोन हजार अकराला धनंजय मुंडे आणि दिवंगत पंडित अण्णा मुंडे गोपीनाथ मुंडे यांच्यापासून वेगळे झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आरटी देशमुख यांच्यावरची जबाबदारी वाढली. जिल्ह्यातलं संघटन असो की गोपीनाथ मुंडे यांचे दौरे, प्रत्येक ठिकाणी आरटी जिजाच पुढे दिसायला लागले. गोपीनाथ मुंडे यांच्या अकाली निधनानंतर माजलगाव मतदारसंघातलं आव्हान पेलून आरटी देशमुखांनी पंकजा मुंडेंचे हात बळकट केले. प्रकाश सोळंके मंत्री राहिलेले असूनही दोन हजार चौदाला पहिल्यांदाच विधानसभा लढलेल्या आरटी जिजांनी विजय खेचून आणला आणि ते आमदार बनले. आमदार म्हणून गाव पातळीवर कामं पोहोचवण्याचा प्रयत्न करत असलेल्या आरटी जिजांना पुढच्या दोन ते तीन वर्षातच आजाराने वेढा घातला आणि त्यांचा बहुतांश वेळ औषधोपचारातच जाऊ लागला.
दोन हजार एकोणीसची निवडणूक समोर आली, पण आर टी देशमुखांची तब्येत साथ देत नव्हती. अखेर माजलगावातून दोन हजार एकोणीसला रमेश आडसकरांना भाजपने उमेदवारी दिली आणि हा मतदारसंघ भाजपच्या हातून गेला तो कायमचाच. दोन हजार एकोणीस नंतर आरटी देशमुख प्रकृतीच्या कारणामुळे फारसे सक्रिय नसले तरी स्थानिक कार्यक्रमांना मात्र ते आवर्जून हजेरी लावायचे. गेल्या दोन वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी जो लढा सुरू होता त्यातही आरटी देशमुख यांनी सक्रियपणे सहभाग घेतला. स्थानिक पातळीवर मराठा आंदोलकांना सर्व मदत करण्यापासून त्या आंदोलनात सहभाग घेण्यापर्यंत आरटी जिजा सगळीकडे उपलब्ध असायचे. आरटी देशमुख यांच्या जाण्याने बीड जिल्ह्यातील एक मितभाषी नेता हरवल्याची भावना आज लोकांमध्ये. जिल्ह्यातील टोकाच्या सामाजिक परिस्थितीतही विवेकी भूमिका घेणारा नेता अशी जिजा यांची ओळख बनली होती. प्रकृतीची समस्या असली तरी आरटी जिजा आलेलं निमंत्रण सहसा नाकारत नसत आणि अशाच एका कार्यक्रमानिमित्त लातूरला ते गेले होते. रस्त्यात असतानाच आरटी जिजा यांच्या वाहन चालकाचा ताबा सुटला आणि गाडी स्लिप झाली. चार पलट्या खाऊन गाडी रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन पडली. आरटी जिजा यांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे सहकारीही गंभीर जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तातडीने लातूरच्या सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गृहमंत्री अमित शहा यांच्या स्वागतासाठी नांदेड विमानतळावर गेलेल्या पंकजा मुंडे यांना या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सर्व कार्यक्रम रद्द केले आणि लातूर गाठलं. आरटी जिजा यांचे चिरंजीव सध्या जपान या देशात आहेत. त्यांनाही पंकजा मुंडेंनी फोन करून आधार दिला आणि सांत्वन केलं. आरटी जिजा यांच्या मुलीशी फोनवर बोलूनही पंकजा मुंडेंनी घटनेची माहिती दिली आणि आधार दिला. या दुर्दैवी अपघातामुळे बीड जिल्ह्याने एक लोकांमध्ये मिसळणारा नेता गमावल्याची भावना आहे.